बीड जिल्ह्यातील व्हायरल झालेला व्हिडिओ भावकीतील माणूस दारू पिऊन धिंगाणा करत असल्यानं चोप दिलेला आहे. परंतु जिल्ह्यामध्ये काही विषवल्ली पेरणारे लोक ह्या व्हिडिओचा गैरफायदा घेऊन दुसऱ्याच जातीचा माणूस दाखवून जाती जातीमध्ये तेढ निर्माण करत आहेत, असं कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती तथा माजी सैनिक पांडुरंग नागरगोजे यांनी लोकमित्रला दिलेली प्रतिक्रिया.
असेल किंवा मग आता बी सध्या तुमचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, त्याबद्दल काय सांगणार तुम्ही?
माझ्या गावातील अंकुश दशरथ नागरगोजे हा तरुण आमच्या भावकीतलाच, परंतु गावामध्ये दारू पिऊन विनाकारण समाजामध्ये तेढ निर्माण करणे, कशा प्रकारे वर्तन करणे, सामाजिक कार्यामध्ये दंगा किंवा आणि काही वेगवेगळ्या प्रकारे शिव्या शाप देणे, या प्रकाराला सर्वच जण कंटाळले होते आणि त्या कंटाळलेल्या परिस्थितीतून आम्ही त्याला थोडासा चोप देण्याचा प्रयत्न केला होता. असं काही जातीय तेढ नाही, तो माझ्या भावकीतलाच आहे, परंतु गावामध्ये दारू पिऊन थोडासा वेगवेगळ्या प्रकारे वर्तन केल्यामुळं अनेक वेळेस त्याला समजून सांगूनसुद्धा शेवटी एक गावचा प्रथम नागरिक म्हणून जबाबदारीसुद्धा बनते की बाबा समाजामध्ये कशा प्रकारे काय चाललेलं आहे, त्याला थोडंसं चोप देणं गरजेचं होतं आणि ते केलेलं कार्य आहे. आम्ही असं काही विषय आम्ही कुणाच्या जाती तेढ केलेलं नाही, परंतु जिल्ह्यामध्ये काही जातीय विषवल्ली जे पेरणारे लोक आहेत ते त्या व्हिडिओचा आधार घेऊन कुणीतरी एखाद्या वेगवेगळ्या इतर समाजाला मारहाण केली अशा प्रकारचं दाखवून लोकसभेलासुद्धा त्यांनी या प्रकारेच व्हायरल केलेलं आहे. अशा गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो, कारण मी 10 वर्ष सरपंच आहे, 5 वर्ष रोजगार हमी योजनेचा पाटोदा तालुक्याचा अध्यक्ष राहिलेलो आहे, मी सरपंच संघटनेचा जिल्ह्याचा अध्यक्ष राहिलेलो आहे, आज उपसभापती म्हणून मी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून कार्यरत आहे. असे कुठे आम्हाला जात कोणची शिवलेली नाही.
बीड जिल्ह्यातील व्हायरल झालेला व्हिडिओ भावकीतील माणूस दारू पिऊन धिंगाणा करत असल्यानं चोप दिलेला आहे.
सर्व 18 पगड जाती जमातींना घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श समोर ठेवून काम करणारा मी कार्यकर्ता आहे, परंतु जाणीवपूर्वक या मतदारसंघातून असो, बीड जिल्ह्यातून असो, काही जातीय प्रकारचे विषवल्ली पेरणारे लोक या गोष्टीचा गैरफायदा घेऊन समाजामध्ये विष पेरण्याचं काम करत आहेत.
परंतु जिल्ह्यामध्ये काही विषवल्ली पेरणारे लोक ह्या व्हिडिओचा गैरफायदा घेऊन दुसऱ्याच जातीचा माणूस दाखवून जाती जातीमध्ये तेढ निर्माण करत आहेत, असं कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती तथा माजी सैनिक पांडुरंग नागरगोजे यांनी लोकमित्रला दिलेली प्रतिक्रिया.
लोकसभेला त्या मराठा हे OBC हा टिप्पा लावला होता आणि आत्ता पंकजाताईचा ही लावलेला आहे, त्यामुळे त्या शेअर करणाऱ्या विरोधात तुम्ही काही कारवाई करणार का?
अशा लोकांना वेळेचं सायबरच्या संदर्भामध्ये मी सायबर ॲप्लिकेशन दिलं होतं, सायबर सेलला ॲप्लिकेशन दिलं होतं. लोकसभेलासुद्धा ज्याप्रमाणे लोकसभेच्या संदर्भामध्ये त्यांनी प्रचार यंत्रणेमध्ये या गोष्टीचा वापर केला, ही कुठंतरी या जिल्ह्यामध्ये थांबवलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये राजकारण करीत असताना, समाजकारण करीत असताना अनेक जिल्ह्यामध्ये आम्ही पाहिलं, परंतु बीड जिल्हा इतकी विषवल्ली पेरणारी ही मंडळी फार विचित्र आहे की कुठंतरी आपण हरतो या गोष्टीचा आधार दिसला की जातीचं निर्माण करणे आणि जातीचं तेढ निर्माण करून त्याचा फायदा घेणे हेच काम आहे. विकासाबद्दल कुणी या जिल्ह्यामध्ये असं कुणीही पुटअप करणार नाही की मी हा विकास करून दाखवतो, मला मतदान करा, मी या जातीचा आहे, हा त्या जातीचा आहे, अशा प्रकारे समाजात तेढ निर्माण करून काही जण स्वतःची पोळी भाजण्याचा प्रयत्न करीत आहेत.
कुणाला यायची देऊ द्या.